टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा शैक्षणिक राजकीय व इतरही घडामोडी आता सविस्तर आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार मिशन मध्ये कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार ग्रामस्थांची गुन्हे दाखल करण्याची मागणी धुळे तालुक्यातील कापडणे गावात का जलजीवन मिशन अंतर्गत सुरू असलेल्या पाणीपुरवठा योजनेतील अनियमितता निकृष्ट काम व संभाव्य भ्रष्टाचाराच्या विरोधात ग्रामस्थांनी एकत्र येत तीव्र संताप व्यक्त केलाय पाणीपुरवठा संघर्ष समितीच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी अजित शेख यांची भेट घेत या योजनेअंतर्गत मोठा भ्रष्टाचार झाला असून याप्रकरणी संबंधित अधिकारी आणि ठेकेदारांवर तत्काळ चौकशी करून गुन्हे दाखल करावे अशी मागणी यावेळी करण्यात आली आतापर्यंत गावात पाणी पुरवठ्यासाठी कोट्यवधी रुपये खर्च झाले असूनही आजही लोकांना शुद्ध पाणी मिळत नाही उलट ग्रामस्थांना पाणी विकत घ्यावे लागत आहे याआधी राबवण्यात आलेल्या योजनेचाही भ्रष्टाचारामुळे अयशस्वी ठरले असून त्यांची संपूर्ण बिले काढलेली आहेत नऊ कोटी रुपयांच्या योजनेतही गंभीर त्रुटी असल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे जलकुंभाचा काही भाग झुकलेला आहे पाईपलाईनसाठी निकृष्ट दर्जाची पाईप वापरण्यात आली असून पाण्याचा स्रोतही अद्याप ठरलेला नाही काम गुणवत्ता नसतानाही पिले काढण्याची घाई ठेकेदार व समितीने सुरू केली आहे असा आरोप करण्यात आला योजनेचे काम शासनाच्या नियमांना डावलून पार पडत असल्याचे नमूद करून जुनी समिती बेकायदेशीररित्या स्थापन झाल्याची चौकशी करून दोषींवर गुन्हे दाखल करण्याची आता ग्रामस्थांनी मागणी केली आहे येथील जल जीवन मिशन योजनेअंतर्गत दोन वर्षापासून आठ कोटी नव्वद लाखाची एक पाईपलाईन आहे ती बारा इंची आहे कापण्यातून देवाने धरणातून तर त्या पाईपलाईनीला देवबाने येथील काही ग्रामस्थ अडथळा करत आहेत असं इंजिनियर प्रशासकीय अधिकारी आम्हाला सांगतात त्याच्यामुळे ते पाणी अजून गावाला मिळालेलं नाही आहे आणि गाव दररोज खाजगी चार एकव्या गाडवाले पंधरा रुपये डबाप्रमाणे पन्नास ते साठ हजार रुपयाचं रोज विकत पाणी घेऊन गाव पित आहे तरी या एवढ्या मोठ्या शासनाने दिलेल्या पैशांच्या योजना जिंच गावासाठी होईल किंवा नाही असं वाटतंय आज सर्व ग्रामस्थ व नेते मंडळी शिवसाहेबांना आज त्या बाबतीमध्ये निवेदन दिलेलं आहे आणि ते चौकशी करणार आहेत चौकशी करून तुम्हाला न्याय देतो असं त्यांनी आम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे